सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 27 जानेवारीचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 27 जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय होलोकॉस्ट स्मरण दिन साजरा होतो, जो दुसऱ्या महायुद्धातील ज्यूच्या नरसंहारातील बळींची आठवण करून देतो. आणि याच दिवशी 1945मध्ये ऑस्विट्स छळछावणीची सोव्हिएत रेड आर्मीने सुटका केली होती. या व्यतिरिक्त ही तारीख व्हिएतनाम शांतता दिन, लेनिनग्राडचा वेढा उठवण्याचा दिवस आणि नॅशनल चॉकलेट केक डे म्हणून देखील ओळखला जातो. आता आपण 27 जानेवारी रोजी घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 98, ट्राजान हे रोमन सम्राट झाले. 1980, थॉमस अल्वा एडिसन यांनी विजेच्या दिव्यासाठी पेटंट घेतले. 1888, वॉशिंग्टन DC येथे the national geographic सोसायटीची स्थापना. 1928, जॉन लोगी बेअर्ड यांनी प्रथमतः टेलिव्हिजनचे प्रात्यक्षिक दाखवले. 1944, दुसरे महायुद्ध, 872 दिवस लेनिनग्राडला घातलेला वेढा जर्मन फौजांनी उठवला. 1945, दुसरे महायुद्ध, रशियाच्या रेड आर्मीने पोलंडमधील ऑस्ट्रिच येथील छळछावणीतील बंदिवानांची मुक्तता केली. 1967, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळाची स्थापना झाली. सध्या ही संस्था बालभारती या नावाने ओळखली जाते. 1967, केनेडी अंतराळ केंद्रात अपोलो 1 या अंतराळयानाच्या चाचणीदरम्यान आग लागून त्यात गस ग्रिसम, एडवर्ड व्हाईट व रॉजर शॅफी हे अंतराळवीर मृत्युमुखी पडले. 1973, पॅरिसमध्ये झालेल्या एका करारान्वये 31 वर्ष चालू असलेले व्हिएतनाम युद्ध संपुष्टात आले. अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्रांना व्हिएतनामसमोर माघार घ्यावी लागली. 1983, जगातील सगळ्यात मोठा पाण्याखालचा बोगदा जपानच्या होन्शू व होक्काइदो बेटांमध्ये खुला करण्यात आला. आता आपण 27 जानेवारी रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1756, ऑस्ट्रेलियन संगीतकार वुल्फगँग मोझार्ट यांचा जन्म. 1850, RMS Titanic जहाजाचा कप्तान एडवर्ड जे स्मिथ यांचा जन्म. 1901, विचारवंत लक्ष्मण बाळाजी तथा तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांचा जन्म. 1922, हिंदी चित्रपटांतील खलनायक अजित खान उर्फ अजित यांचा जन्म.
1936 भारताचे 13वे लष्कर प्रमुख जनरल अरुणकुमार वैद्य यांचा जन्म. 1967 हिंदी चित्रपट कलाकार बॉबी देओल यांचा जन्म. 1919 अल्व्हिन the चिपमंकचे निर्माते अमेरिकन गायक गीतकार रॉस बागडासरियन सिनियर यांचा जन्म. 1901 अमेरिकन व्यावसायिकांनी पिट्सबर्ग स्टीलर्सचे संस्थापक आल्ट रूनी यांचा जन्म. 1894 व्यावसायिक फुटबॉल खेळणारे पहिले आफ्रिकन अमेरिकन कृष्णवर्णीय व्यक्ती फ्रेड पोलार्ड यांचा जन्म. 1795 अमेरिकन शोधक, मोर्टिस लॉक कंपनीचे संशोधक एली व्हिटनी ब्लेक यांचा जन्म. आता आपण 27 जानेवारी रोजी मृत्यू पावलेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1947 रोटरी क्लबचे संस्थापक पॉल हॅरिस यांचे निधन. 1968 नाटककार व साहित्यिक सदाशिव अनंत शुक्ल उर्फ कुमुद बांधव यांचे निधन. 1986 मैहर घराण्याचे सतारवादक निखिल बॅनर्जी यांचे निधन. 2007 पद्मभूषण पुरस्कार विजेते हिंदी लेखक, पटकथा लेखक, दूरदर्शनचे अतिरिक्त संचालक कमलेश्वर यांचे निधन. 2008 इंडोनेशियाचे दुसरे राष्ट्राध्यक्ष सुहार्तो यांचे निधन. 2009 भारताचे आठवे राष्ट्रपती आर. व्यंकटरमण यांचे निधन. 2006 जर्मनी देशाचे आठवे फेडरल अध्यक्ष जोहान्स राऊ. 1967 स्पेस वॉक करणारे पहिले अमेरिकन अंतराळवीर एडवर्ड हिनिंग्स व्हाईट यांचे निधन. 1910 बॉल कोकचे संशोधक थॉमस क्रेपर यांचे निधन. 1311 युआन देशाचे सम्राट कुलुक खान यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 27 जानेवारीचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.